अमळनेर तालुक्यातील कन्हेरे ते बिलखेडा हा रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा बोगस पद्धतीने तयार करण्यात आला आहे. या रस्त्याचे काम कसे बोगस आहे हे प्रत्यक्ष जागेवर अनंत निकम यांनी रस्ता कोरून दाखविला आहे. मूळ एस्टिमेटप्रमाणे रस्ता तयार न करता थातुरमातुर पद्धतीने सुमार दर्जाचा तयार करण्यात आला आहे. ठेकेदार हा राजकीय पुढाऱ्यांचा भाचा आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी आम्ही बोलू शकत नाही, वरून दबाव येतो असे सांगितले. या प्रकाराने कन्हेरेचे ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी ठेकेदाराची मशिनरी जप्त केली आहे. तालुक्यात या भाच्याने बऱ्याच ठिकाणी कंत्राट घेतले आहे. या सर्व कामांची चौकशी व्हावी, कामाची बिले अदा करू नये अशी मागणी अनंत निकम यांनी लेखी तक्रारद्वारे केली आहे. घाईगर्दीने तालुक्यात बोगस रस्ते तयार होत असल्यावरही सार्वजनिक बांधकाम खाते गप्प का, असा प्रश्न विचारला जात आहे.